MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 70300.
छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील भेंडाळा शिवारातील ग्रेनॉज कंपनीसमोर अज्ञात ट्रकने मोटरसायकलवरील भेंडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दोन आरोग्य सेवकाला पाठीमागून दिलेल्या धडकेत एक ठार तर एक जखमी झाला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भेंडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक चंद्रकांत कडुबा जंगले वय 45 वर्षे, मूळ राहणार फुलंब्री व प्रसाद प्रमोद कुलकर्णी वय 35 वर्षे हे दोघे मोटरसायकल क्रमांक MH 20 DK 8393 वर बसून गंगापूर येथून 6 जून रोजी रात्री 8:30 वाजता भेंडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात जात असताना छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील भेंडाळा शिवारातील ग्रेनॉज कंपनीसमोर पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने उडवले असता चंद्रकांत जंगले यांचा जागीच मृत्यू झाला, तर प्रसाद कुलकर्णी हा गंभीर जखमी झाला. जखमींना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता जंगले याला तपासून मृत घोषित केले, तर प्रसाद कुलकर्णी यांच्यावर डॉक्टर पवन मुंदडा यांनी प्राथमिक उपचार करून छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले आहे. या प्रकरणात गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.